शिवसैनिक बांधवान भगन आणि माझा कल्याण मतदारसंघात येण्यापूर्वी मी घरी एक पत्रकार परिषद घेतली कदाचित आपण पाहिली असाल या मतदारसंघाचं काम अथवा या मतदारसंघाची जबाबदारी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत फार महत्वाची आहे कारण घरनं निघताना पत्रकारांशी जे बोललो त्यांना म्हटलं मी दत्तार घराणेशाहीच्या मुळावर घाव घालायलाच काल आपले माननीय पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येऊन गेले माझ्या माहितीप्रमाणे या महिन्यात पुन्हा एकदा ते येणार आहेत उद्या संक्रांत एक केळगुळ घ्या हा तिळगुळ वाटप सुरू आहे तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला पण या लोकसभेच्या निवडणुकीत हुकुमशाहीवरती संक्रांत येणार आहे हे मात्र नक्की आणि या शाखेचं एक महत्व आहे मला आता आपले सदा आणि सगळी मंडळी सांगत होते सीताराम यांचं नाव सीताराम भोवे जरा तब्येत बरी नाही म्हणून आज आलेली नाही पण एक साधा शिवसैनिक गद्दाराला कसा पाडू शकतो हे त्यांनी दाखवलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला चिंता नाहीये कल्याण कल्याणमध्ये काय होणार पहिलं घराणेशाहीला जर विरोध असेल तर गद्दारांच्या घराणेशाहीचं तिकीट हे मोदीच कापतील म्हणजे वापरा आणि फेका हे जे काही त्यांचं धोरण आहे त्याच्यामध्ये हे गद्दार उद्या कचऱ्याच्या टोपलीत जाणार आणि नाही गेले गेले तर आपण आहोतच कचऱ्याच्या टोपरीत टाकायला आज मी काही जाहीर सभा घ्यायला आलो नाही पण माझी शाखा भेट आहे गेले अनेक महिने माझ्या मनामध्ये होतं की कल्याण मतदारसंघ आहात जे तुम्ही सगळे कार्यकर्ते वेळोवेळी शिवसेनेत शिवसैनिक मातोश्रीवर येत असतात पण त्याला आपण एकदा जाऊन भेटली आज नुसती भेट आहे आणि या पहिल्याच भेटीमध्ये पहिल्याच शाखेच्या हे आपण ही शाखादशी चुरीच आहे पण त्याचं नवनिर्माण आहे कचरा काढून टाकला नव प्रतिष्ठा केलेली आहे काल मोदीजींनी केली ना फाईव्ह के स्टार साफसफाई फाईव्ह स्टार साफसफाई म्हणजे अगदी कार्पेट सुद्धा साफसुफ पाहिजे ही चांगली आहे साफसफाई जी आता महाराष्ट्र करणार आहे त्याच्यात भाजप आणि गद्दारांना केराचे टोपलेट टाकणार आहे आणि एक पवित्र काम आम्ही करणारच ही आता या बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राचं जे मंदिर अयोध्येला उभं राहत त्या निमित्ताने आपण प्रतिज्ञा केली पाहिजे आणि मला खात्री आहे की शिवसैनिकाला मी भाजपला सांगते शिवसैनिकाला ठेवचू नका कारण मधमाशाचं पोळं असतं जेव्हा चांगलं असतं तेव्हा मध मिळतं ते, ते आजपर्यंत तुम्ही घेतलंच पण मधमाशाच्या पोळ्यावरती जर दगड मारला तर काय होतं ते याच्या निवडणुकीत तुम्हाला आम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्यातला उत्साह निचिद्ध ही अशीच कायम ठेवा आणि गद्दारांना गाडा हे एवढंच तुम्हाला एक विनंती करतो धन्यवाद जय हिंद जै जय महाराष्ट्र